नमस्कार मी आपण माझा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सहा वर्षाच्या अथक पाठपुराव्यानंतर महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियाला राज्य मान्यता दिली शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल मीडियाला शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला डिजिटल इंडियाला खऱ्या अर्थानं ऊर्जा मिळाली असं प्रतिपादन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके यांनी केलं महाराष्ट्रात डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झालाय फेसबुक इन्स्टा या सोशल यूट्यूब चॅनल वेब पोर्टलच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डिजिटल मीडियाला राज्य विशेष अधिसूचना काढून राजमान्यता दिली आहे शासनाच्या या निर्णयाचं डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर व जिल्हा शाखेच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला त्यावेळी श्री फासके बोलत होते प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्या संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं त्यानंतर संघटनेच्या विजयाच्या साहेब यांचा जून रोजी सत्कार सोहळा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला स्वागत प्रास्ताविक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी केलं पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कळढुने यांनी आभार मानले या प्रसंगी राज्य सचिव तेजस राऊत राज्य कार्यकारी सदस्य रितेश पाटील जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले कोल्हापूर शहराध्यक्ष अजरुद्दीन मुल्ला महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौभाग्यवती सायली मराठे सौभाग्यवती प्रीती सौभाग्यवती उपाध्यक्ष मुल्ला जिल्हा सचिव संगीता जिल्हा संपर्क प्रमुख राजा मकोटे सहसचिव इंद्रजीत मराठे महिला आघाडी कोल्हापूर शहराध्यक्ष अमृता पवार प्रशांत चुयेकर रामनाथ डेंगळे भुदरगड तालुका महिला आघाडी अध्यक्षा रोहिणी साळुंखे अविनाश इंगवले सागर जमने गौतम दिवाण प्रकाश पाटील भुदरगड तालुका अध्यक्ष राजेंद्र दबडे हातकलंगले तालुका अध्यक्ष किरतीराज जाधव तालुका उपाध्यक्ष राजू मेहत्रे तालुका सचिव संभाजी चौगुले आदींस पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते